मी आजही म्हणतोय रोज मीडियाच्या बांधवांना की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही, आमच्या आहेत त्या मागण्या द्या. हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, 11.5 महिने झाले तेच म्हणतोय. आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही. पण नाही दिलं तर आमचा पर्याय काय? काय पर्याय आमच्या पुढं? काय चुकी आमची? विरोधी पक्ष असू नाही तर सत्ताधारी असो, काय चुकी? तिथं नाही जावं तर कुठं जावा? 20ला ते आमचं फायनल आम्हाला कळून जावं आपण महाराष्ट्रात किती निवडून आणू शकतो आणि किती पाडू शकतो. मग आम्ही काय ठिकाणी निवडून येत नाही ठिकाणी निवडून आणू, आणि ज्या ठिकाणी पाडणार आहेत जे आम्हाला सहकार्य करतील करणार नाहीत त्यांना पाडू. दरेकरणात आता बरेच समन्वयक सुद्धा फोडलेत मराठीचे. पहिल्यांदा क्रांती मोर्चा फोडला होता, त्याच्यात एका क्रांती मोर्चाचे 3 क्रांती मोर्चे केले. महापाप डोक्यावर घ्यायला लागले ते मराठ्यांचे. काही आमदार जमा केले, काही संघटना जमा केल्या. हे अभियान आहे, ते अभियान नाव दिलं त्यांनी, पण ते मला उघडं पाडण्यासाठी, मला एकटं पाडण्यासाठी ती सापळा आहे, षडयंत्र असलेला जाळं आहे सरकारचं. मी गुंतत नाही जाळ्यात, मी लय पक्का आहे, काळजी करू नका मला. फक्त मराठ्यांना विनंती आहे, एकजुटीनं राहा तरच तुमच्या पुढच्या पिढ्यांचं चांगलं होणार आहे, कल्याण होणार आहे. नसता मी तर लढणारच आहे, पण तुमच्या लेकराचं तुमच्या हातानं मराठ्यांनी वाटोळं करू नका, ही माझी मराठा समाजाला विनंती. पहिल्याच दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगाच अडवू नका, काही गरज नाही. मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुऱ्या धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठ्यात आणि ते तुम्हाला दिसल. आता बऱ्याच जणाला मराठ्यांची ताकद कमी झाली का काय, मराठ्यांना पाठिंबा आहे का नाही काय, ते मुंबईत बी जाणार आहेत आम्ही, तिथे बी ये म्हणा, तुला दाखवतो तिथं मुंबईत सुद्धा किती मराठी.